महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा कहर. ओढ्याला आलेल्या पुरामध्ये ट्रॅक्टर, दुचाकी आणि चारचाकी वाहून गेल्या. घरांमध्ये हे पाणी शिरल्यानं जनजीवन विस्कळीत. पहाटेपासूनच मुंबईत मुसळधार पावसाची हजेरी. मुंबईच्या जे जे उड्डाणपुलावर पाणी साचलं, तसंच हिंदमाता परिसरात सुद्धा पाणीच पाणी. मुसळधार पावसाचा रेल्वे वाहतुकीवरही मोठा परिणाम. पावसामुळे सध्या पश्चिम रेल्वे गाड्या या पंधरा ते वीस मिनिटांना उशिरा. वांद्रे परिसरात मुसळधार पावसाला सुरुवात. पावसामुळे वेस्टर्न एक्सप्रेसवरील वाहतूक मंदावली. पावसामुळे परशुराम घाटातील संरक्षक भिंत उभारण्याचं काम ठप्प. महामार्गावर मोठ्या प्रमाणात चिखल. महामार्गावर चिखल झाल्यामुळे वाहतुकीवरही परिणाम. बारामतीमध्ये अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान. बारामती तालुक्यातल्या अनेक गावांमधील शेतीचं नुकसान, सरकारनं आता भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी केली मागणी. बारामतीच्या पिंपरी लिमटेकमध्ये नीरा डावा कालवा फुटला आणि यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून नीरा डावा कालव्याची करण्यात आली पाहणी. मुसळधार पावसामुळे पुण्यात भीमा नदीला पूर. रात्रभर झालेल्या पावसामुळे बंधारे पाण्याखाली. प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना देण्यात आला सतर्कतेचा इशारा. पुण्याच्या खेड तालुक्यातल्या पाभरी गावाचा संपर्क पावसामुळे तुटला. रात्रभर सुरू असलेल्या पावसामुळे गावाशी संपर्क नाही. अतिवृष्टीमुळे राज्यभरात शेतीचं मोठं नुकसान. अजित पवारांकडून तातडीने पंचनामे, तर राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे देण्यात आले आदेश.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.